दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आमच्या अंध भगिनीला न्याय मिळालाच पाहिजे. प्रहार दिव्यांग संघटनेचा. अरे कोण म्हणतात देणार नाही? घेतल्याशिवाय अरे कोण म्हणतात देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
प्रहार दिव्यांग आणि प्रहार जनशक्ती संघटनेच्या नेतृत्वाखाली आज देवळाली कॅम्प येथे मोठे आंदोलन घेण्यात आले. दिव्यांग अंध असलेल्या भारती शर्मा या गेल्या कित्येक वर्षांपासून एका घरात भाडे तत्वावर राहत होत्या. अचानक घर मालकाने येऊन त्यांना घर सोडण्याची धमकी देत त्यांना मारहाण केली व त्यांच्याकडे असलेले सोने, कागदपत्र सर्व घेऊन गेला. याबाबत वारंवार तक्रार करूनही या अंध भगिनीला police यंत्रणा कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही आणि असा कोणत्याही प्रकारचा गुन्हा घडलेला नाही असे दाखवून कानाडोळा केला जात असल्याने या भगिनीला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आणि दोषींना अटक करण्याच्या मागणीसाठी दिव्यांगांनी देवळाली कॅम्प police ठाण्यात ठिय्या आंदोलन दिलंय. या सर्व आंदोलनामागील सविस्तर माहिती व मागण्या काय आहेत याची माहिती या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे मार्गदर्शक अनिल भडांगे यांनी यावेळी दिली आहे.
नमस्कार. खरं तर 15 दिवसापूर्वीच देवळाली police स्टेशनला पत्र दिलं होतं. आपल्या तुम्ही बघू शकता इथे भारती शर्मा आहे, ह्या ब्लाइंड आहे. या गेले इथे 70 वर्षापासून एका घरामध्ये त्यांच्या राहत होता. एक वर्ष झालं यांचा जो घर मालक आहे गेले 70 वर्षापासून राहत असतानाही इथल्या याच्या घर मालकाने त्या दिव्यांग महिलेला मारझोड करून घरातून हाकलून दिलं. तिच्या घरात असलेल्या कागदपत्र, ऐवज, सोनं नाणं सगळं पळून नेलं. म्हणजे मी असं म्हणेल त्याच्यावर दरोडा टाकला आहे. आणि 6 महिने यांनी जेव्हा चकरा मारल्या तेव्हा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी police तपास न करता किंवा खोटा तपास करून कोर्टामध्ये असं दाखल केलं की ह्या गुन्ह्यामध्ये काही तथ्य आढळत नाही. खरं तर ही दिव्यांग महिला आहे, तिचा पती इथं आहे, त्यांच्याकडे पुरावे आहे, घराचे फोटो आहे, सगळं असताना त्यांच्याकडे लाईट बिल 20-20 वर्षापूर्वीचं लाईट बिल आहे. एवढे पुरावे असतानाही पोलिसांनी असं कसं काय दिलं का तपासात तथ्य आढळत नाही. नक्कीच ह्या प्रकरणामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार झालेला दिसतो आहे आणि जो घर मालक आहे, जो प्रतिष्ठित आहे, पैशावाला आहे, त्याच्या दबावाखाली कुठेतरी ही केस दाबल्या गेलेली आहे आणि आम्ही पत्र देऊन सुद्धा याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. जेव्हा आम्ही PI साहेबांशी चर्चा केली, PI साहेब बोलले आम्ही त्याच्याशी बोलून तुम्हाला सांगतो, मात्र तो फक्त म्हणतो मी प्रयागराजला गेलो आणि मी इकडे गेलो आणि मी तिकडे गेलो. म्हणजे तो समोरचा एवढा मुजोर आहे, काय नाव आहे त्याचं, सुनील गुप्ता हा एवढा मुजोर आहे की police फोन करून पण हा पोलिसांना सांगतो की मी 4 दिवसांनी येतो, 8 दिवसांनी येतो.
सुनील गुप्ता.
म्हणजे अशा सुनील गुप्ताला जर दिव्यांगाची क्यू नसेल आणि पोलिसांना घाबरत नसेल तर नक्कीच इथं भ्रष्टाचार झालेला आहे, नक्कीच इथं कोणीतरी पैसे खाल्लेले आहे, म्हणून या दिव्यांगांना न्याय मिळत नाहीये. गुन्हा दाखल करताना दिव्यांग कायदा 2016 नुसार ॲट्रॉसिटीसुद्धा त्या सुनील गुप्तावर दाखल व्हायला पाहिजे होती, ती पण दाखल केलेली नाही आहे. आम्ही सूचना देऊन, पत्र देऊन पण police स्टेशनकडनं आम्हाला काही रिप्लाय मिळालेला नाही आहे. आज आम्ही सगळे प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने, अंध संघटना आहे त्यांच्या वतीने इथे आंदोलन करत आहे. जोपर्यंत या सुनील गुप्ताला अटक करत नाही, त्याच्यावर परत गुन्हा दाखल करत नाही, तोपर्यंत आम्ही ह्या police स्टेशनपासून हलणार नाही. वेळ पडली तर आम्ही police स्टेशनमध्ये मुक्काम करू, पण आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे मार्गदर्शक अनिल बडांगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष ललित पवार, जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे, कार्याध्यक्ष बबलू मिर्झा, अजय शर्मा, भारती शर्मा, माधुरी नरोना, रोबिन नरोना, चंदा पवार, कुसुम पेंढारकर, पवन शेजवळ तसेच राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या योगिता बैरागे, निलेश टुबे, लक्ष्मण पवार, प्रमोद केदार, प्रणिता पाटील, अंकित बोळे आणि अनेक दिव्यांग बंधू भगिनी या ठिय्या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.